आपण पाहत आहात Action Maharashtra News.
अयोध्येत रामाची प्राणप्रतिष्ठापना बावीस जानेवारीला होत आहे. यासाठी देशभरातून अनेक मान्यवरांना निमंत्रण धाडलं जात आहे. राम जन्मभूमी तीर्थ ट्रस्टच्या माध्यमातून हे निमंत्रण देण्यात आली आहेत. महाराष्ट्रातही अनेक नेत्यांना, अभिनेत्यांना हे निमंत्रण मिळालं आहे. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरांना हे निमंत्रण मिळणार की नाही याची चर्चा होती. शेवटी हे निमंत्रण प्रकाश आंबेडकरांनाही मिळालं आहे. मात्र त्यांनी या कार्यक्रमाला हजर न राहण्याचा निर्णय घेतलाय. त्याबाबत मंदिर ट्रस्टला त्यांनी एक पत्र लिहिलं. त्या पत्रात त्यांनी या कार्यक्रमाला आपण हजर राहणार नाही, कारण हा कार्यक्रम भाजप आणि आर एस एसने ताब्यात घेतला आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून एक धार्मिक कार्यक्रम राजकीय केला गेलाय, या पत्रात आंबेडकरांनी म्हटलंय. पुढे ते म्हणतात की बाबासाहेबांनी काय सांगितलं होतं याची आठवण करून दिली. जेव्हा राजकीय पक्ष जाती, धर्म आणि पंथाला देशावर थोपतील तेव्हा आपण दुसऱ्यांदा पारतंत्र्यात जाऊ. आता तसंच होतंय असं त्यांनी या पत्रात म्हटलंय. वंचितनंही याबाबत आपली भूमिका मांडली आहे.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी अयोध्या न्यासाकडून आलेलं निमंत्रण हे विनम्रतेनं नाकारलेलं आहे आणि नाकारताना आदरणीय बाळासाहेबांनी जी भूमिका ठेवलेली आहे, मला वाटते की कणखर भूमिका घेण्याचं आणि हे बोलण्याचं धाडस एकमेव आदरणीय बाळासाहेब आंबेडकरच करू शकतात. बाळासाहेबांचं स्पष्ट म्हणणं आहे की राजकीय आणि सत्ताधाऱ्यांनी आपल्या देशाला प्राथमिकता दिली पाहिजे, धर्म जातीला नाही. आणि धर्माला प्राथमिकता जेव्हा सत्ताधारी देतात तेव्हा त्या देशाला गुलाम बनण्याकडे आपण ढकलतो, असं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्टेटमेंट कोट करून आदरणीय बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे की आता देश त्या धोक्यात आलेला आहे. पंतप्रधान आणि सत्ताधारी ज्या पद्धतीनं त्या एका न्यासाचं, एक संस्थेचं कार्यक्रमाला हायजॅक करत आहेत, तर किंबहुना त्यांनी ज्या पद्धतीनं राम मंदिरच्या आडमध्ये राम यांना हायजॅक केलं होतं, तसंच आता अयोध्येच्या पण याला भाजप आणि आर एस एसच्या लोकांनी हायजॅक केलेला आहे. आणि या हायजॅक केलेल्या कार्यक्रमामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर कदापि जाऊ शकत नाही. ती आमची विचारधारा त्याला कदापि आम्हाला अनुमती देत नाही. आमचा विरोध किंवा काही नाही आहे, फक्त राजका राजकीय दुर्वापर जे होतोय या गोष्टीला आदरणीय बाळासाहेबांनी क्लिअर कट विरोध केलेला आहे की तुम्ही अशा धार्मिक कार्यक्रमांना सत्ताधाऱ्यांनी हायजॅक करून त्याला देशापेक्षा मोठं करण्याचं काम कधी करू नये, हे स्पष्ट मत आदरणीय बाळासाहेबांनी व्यक्त केलेलं आहे.
काँग्रेसनंही या कार्यक्रमाला जाण्यास याआधी नकार दिलाय. शिवाय शरद पवारही या कार्यक्रमाला जाणार नाहीत. तर उद्धव ठाकरेंनी आपण नाशिकच्या काळाराम मंदिरात जाणार असल्याचं जाहीर करत अयोध्येच्या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली आहे. महाविकास आघाडीमधील सर्वच घटक पक्ष या कार्यक्रमाला जाणार नाही हे स्पष्ट आहे. त्यात आता प्रकाश आंबेडकरांनी भर पाडली आहे. मात्र प्रकाश आंबेडकरांनी कार्यक्रमाला न जाण्याचं दिलेलं कारण भाजप आणि संघ
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.